नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The Kaizen Policebharti PYQ सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण सर्वात महत्त्वाची Update या ठिकाणी पाहणार आहोत. तर या ठिकाणी 25 नोव्हेंबर 2025 पर्यंत रात्री 8 वाजेपर्यंत या ठिकाणी कोणत्या जिल्ह्यात किती अर्ज गेलेत, मुंबई शहर सर्वात Top ला आहे, म्हणजेच किती जागा गेलेत काय नाही आपण या ठिकाणी पाहणार आहोत. चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या. आपण अशाच प्रकारचे नवीन नवीन Update, त्याच्याबरोबरच आपण MPSC लेवलची चांगलं GK त्या लेवलची तयारी तुमच्याकडून या ठिकाणी करून घेणार आहोत. या ठिकाणी आपण त्याच्या मराठीचे लेक्चर सुद्धा, मराठी गणित याचे सुद्धा लेक्चर आपल्याला चॅनल या ठिकाणी लवकरच अपलोड या ठिकाणी होतील लक्षात घ्या. तर चला आपण या ठिकाणी बघू. बघा, bansman CP मुंबईला, bansman CP मुंबईला या ठिकाणी 985 प्लस या ठिकाणी आलेत, कारण जागेनुसार या ठिकाणी काय अर्ज त्याचे येत राहतात. पुढे पहा ठिकाणी मुंबई CPला या ठिकाणी बघा जवळजवळ 1 लाखाच्या आसपास या ठिकाणी अर्ज म्हणजे 93,000 प्लस या ठिकाणी अर्ज केलेत. रात्री 8 पर्यंत, म्हणजे रात्री सुद्धा बरेच विद्यार्थी अजून फॉर्म भरले नाहीत. शेवटचे किती 5-6 दिवस, 4-5 दिवस शिल्लक राहिले तरी सुद्धा या ठिकाणी बरेच विद्यार्थ्यांनी अजून अर्ज भरलेले नाहीत. बरेच विद्यार्थी अजून लाखाच्या पुढे सुद्धा अजून याच्या ठिकाणी अजून सुद्धा अर्ज वाढलेले असतील, लाखाच्या पुढे सुद्धा गेलेले असतील अर्ज. SRPF गट 20 ला वरणगावला या ठिकाणी बघा किती 32,000 प्लस या ठिकाणी अर्ज आलेत, किती 32,000 बरोबरच या ठिकाणी अर्ज आलेले आहेत. तर मुंबई कारागृहाला सुद्धा या ठिकाणी 48,000 प्लस अर्ज आलेत. बघा या ठिकाणी मुंबईला बरेच असे अर्ज आलेले आहेत वेगवेगळ्या विभागामध्ये. पुढे पहा ठिकाणी SRPF गट 2 या ठिकाणी किती 15,100 प्लस या ठिकाणी अर्ज आलेत. म्हणजे आज मिनिटा 2 मिनिटाला या ठिकाणी अर्ज असे वाढत राहतात, त्याचे प्लस या ठिकाणी अर्ज गेलेले असतील. ठाणे शहर आहे बघा 4,500 प्लस या ठिकाणी अर्ज आलेले आहेत. ते जागेनुसार तिथं अर्ज जातात, जिथे जागा जात आहेत त्यानुसार ते विद्यार्थी तिथं अर्ज करत आहेत. बरेच विद्यार्थी अजून सुद्धा अर्ज केलेले नाहीत. SP Gondia या ठिकाणी बघा 2,622 प्लस या ठिकाणी SP Gondia या ठिकाणी अर्ज आलेले आहेत. पुढे पहा ठिकाणी SP Ahilyanagar, बरेच विद्यार्थ्यांची या ठिकाणी कमेंट होती, त्यानुसार या ठिकाणी बघा 1,050 प्लस या ठिकाणी काय SP Ahilyanagar या ठिकाणी 150 प्लस अर्ज आले आहेत. पुणे शहरला या ठिकाणी बघा 24,000 प्लस या ठिकाणी काय अर्ज आले. पुणे शहराला बरेच या ठिकाणी अर्ज आले आहेत, पण अजून त्या प्रमाणात या ठिकाणी जागेनुसार कमीच अर्ज आहेत. पुढे SRPF गट बघा या ठिकाणी 7 ला या ठिकाणी 17,000 प्लस या ठिकाणी अर्ज आले, किती 17,000 प्लस अर्ज आले. पुणे कारागार या ठिकाणी बघा 32,000 प्लस या ठिकाणी काय अर्ज आले. पुणे कारागार किती 32,700 प्लस या ठिकाणी अर्ज आलेले आहेत. पुढे पहा ठिकाणी SP Beed, बीडला या ठिकाणी बघा 3,000 प्लस या ठिकाणी काय अर्ज आले. चंद्रपूर पोलीस 9,200 प्लस या ठिकाणी काय चंद्रपूर पोलीसला अर्ज आले. पिंपरी चिंचवडला या ठिकाणी बघा 3,950, याच्यापेक्षा प्लस सुद्धा 4,000 प्लस सुद्धा या ठिकाणी अर्ज गेलेले असतील, कारण मिनिटा 2 मिनिटाला या ठिकाणी अर्ज वाढत राहतात. चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा की व्हिडिओ टाकताच तुम्हाला त्याचे काय नोटिफिकेशन मिळून जातील. आपण current updated GK, all GK MPSC लेवलचे updated चांगल्या प्रकारे आपण या चॅनलला लवकरच अपलोड करणार आहोत. मराठीचे सुद्धा या ठिकाणी, नंतर मॅथ्स रिजनिंगचे सुद्धा चॅनलला आपण व्हिडिओ अपलोड करणार आहोत. लक्षात घ्या.
पुढे पहा ठिकाणी अजून नागपूर कारागार या ठिकाणी 34,500 प्लस या ठिकाणी नागपूर कारागारला अर्ज आलेले आहेत. पुढे पहा अमरावती नागपूर अमरावती ग्रामीण या ठिकाणी बघा 5880 प्लस या ठिकाणी म्हणजे 6000च्या आसपास या ठिकाणी अर्ज गेलेले असतील. चंद्रपूर पोलीसला पहा ठिकाणी 10,300 प्लस या ठिकाणी काय अर्ज गेलेले आहेत, त्याच्यापेक्षा जास्त झाले असतील. पुणे लोहमार्गाला या ठिकाणी बघा 1000 प्लस या ठिकाणी काय अर्ज आले पुणे लोहमार्गाला. SRP गट क्रमांक 15 या ठिकाणी 13,300 प्लस या ठिकाणी अर्ज आले, 14,000 सुद्धा ठिकाणी आकडा गेलेला असेल. कारण मिनिटा दोन मिनिटाला ठिकाणी या गोष्टी वाढत राहतात. नवी मुंबई या ठिकाणी बघा सर्वात कमी आलं, कारण इथं सर्वात महत्त्वाचं म्हणजे पेपर अवघड निघतो, त्यामुळे ठिकाणी अजून सुद्धा ठिकाणी बरेच अर्ज कमी आले. ज्या विद्यार्थ्यांचा चांगला अभ्यास असेल त्यांनी 100% ठिकाणी नवी मुंबईला भरा. आणि आपण चॅनलला कुठल्या जिल्ह्याला तुम्ही कुठं अर्ज करायला पाहिजे ते सुद्धा लेक्चर आपण या ठिकाणी अपलोड केलेले, ते सुद्धा तुम्ही बघून घ्या. तर नवी मुंबईला ठिकाणी फारच कमी या ठिकाणी अर्ज आले, कमी आलेले आहेत बघा 3200. पण नागपूर ग्रामीण या ठिकाणी बघा 6200 प्लस या ठिकाणी काय अर्ज आले. पेपर कसा निघणार काय ते त्या अधिकाऱ्यावर डिपेंड असतं. कधी कधी पेपर सोपाही निघेल, अवघडही निघेल, त्या अधिकारी बदली प्रत्येक वर्षी होत असतात, त्यामुळे तो अधिकारी कोण आहे काय त्याच्यावरती सर्व पेपर कसा असेल डिपेंड तुमचा असेल. पालघर बघा ठिकाणी बघा 3000 प्लस आहे, पालघरचे किती असेल 3000 प्लस या ठिकाणी जागा असेल. अशाच नवीन नवीन Update पाहण्यासाठी ऑल GK current असेल इतर सुद्धा Update पाहण्यासाठी तुमच्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केले असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ टाकताच तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळून जाते. Thank you.